सकाळी उठून ब्रह्मांड नायकाला नमस्कार केला आणि चुळबुळ करणाऱ्या लेकीला आजीने असं थोपटलं आणि मी असं दुधू पाजून नंतर गंध लावून देवपूजा केली आणि श्री रामचरितमानस वाचायला घेतलं. त्यात ज्या मंडपामध्ये रूप व गुणांचे सागर श्री रामचंद्र वर म्हणून असतील तो त्रैलोक्यात प्रसिद्धच असायला हवा. नंतर गाजर आणि बीटचा ज्यूस प्यायला घेतला तर लेक अशी बाजूला टपूनच बसली होती. तिला नाही देत म्हणलं तर अशी रुसली आणि प्यायला देतो म्हणल्यावर खुश झाली आणि पिल्यावर आम्हाला अजिबातच आवडला नाही बरं का. नंतर ऑफिसला जायच्या अगोदर आम्ही उलवेला लवकरच शिफ्ट होणार असल्यामुळे हा फ्लॅट पाहायला गेलो आणि इथं भारतीय बैठक असल्यामुळे हा फ्लॅट मला लय आवडला. नंतर घरी आलो. बजरंग बली की करून श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त आम्ही गेलो कोपरखैरणे गावातील श्री हनुमान मंदिर येथे. तेथे हनुमंताला हार घालून आम्ही छान छान दर्शन घेतलं आणि नंतर यात्रेमध्ये गेल्यावर पप्पाचं तोंड असं का झालंय म्हणून लेक लय घाबरली.
नाही का?